राळेगाव क्रीडा नगरीत आदर्श मंडळाचे नियोजित क्रिकेट सामने. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, BLUE STORM TV न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रामभाऊ भोयर यांच्याकडून. स्थानिक आदर्श युवक विकास मंडळ 1988 पासून राळेगाव शहरात क्रिकेटच्या स्पर्धेचे आयोजन करीत आहेत. यावर्षी नियोजित टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचे आयोजन दिनांक 1 जानेवारी 2026 ते 7 जानेवारी 2026 पर्यंत RPL 3चे आयोजन केले आहे. या स्पर्धेमध्ये राळेगाव, कळंब, बाभुळगाव तालुक्यातील तसेच रुंजा सर्कलमधील एकूण 14 संघांनी आपला सहभाग घेतला आहे. क्रिकेटच्या स्पर्धा पारदर्शक व्हाव्यात याकरिता नावाजलेले पंच, समालोचक तसेच देश विदेशात ही या स्पर्धेचा आनंद क्रिकेट शौकीनांना घेता यावा याकरिता राळेगाव शहरात प्रथमच यूट्यूब लाईव्ह दाखवण्याचं कामही आदर्श मंडळाने केलं आहे. या स्पर्धेमध्ये सहभागी होणाऱ्या संघांना शहरातील, तालुक्यातील मंडळाच्या आसरदात्यांनी सुशोभित अशा टी शर्ट सुद्धा दिल्या आहे. या स्पर्धा मंडळाचे अध्यक्ष अरुण सेगेकर, उपाध्यक्ष अशोक भागवत, सचिव फिरोज लाखानी, धनंजय सेगेकर, प्रदीप ठुने, युसुफ वल्ली, सय्यद राजू झाडे यांच्या मार्गदर्शनाखाली होत आहे. या स्पर्धेचा आनंद घेण्यासाठी व खेळाडूंचा उत्साह वाढवण्यासाठी क्रीडाप्रेमींनी उपस्थित राहावे असे आवाहन आदर्श मंडळाने यावेळी केले आहे. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा BLUE STORM TV NEWS.